17 वर्षांपासून कोकणवासियांची हाडं खिळखिळी करत असलेल्या मुंबई goa राष्ट्रीय महामार्ग 66चं काम 30 जूनपर्यंत पूर्ण करण्याचं आश्वासन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी 23 मे रोजी गोव्यातील एका कार्यक्रमावेळी दिले. त्यामुळे इतकी वर्ष कळ सोसलेल्या कोकणवासियांना आता केवळ 1.25 ते 1.5 महिना कळ सोसावी लागणार आहे. ऐकूयात काय म्हणाले मंत्री गडकरी.
Four laning of Mumbai Goa हा गोव्याची हार्टलाईन आहे आणि यामध्ये एकंदरीत मुंबई गोव्याच्या रस्त्याला महाराष्ट्रात खूप अडचणी आल्या. जवळपास आता काम संपुष्टात येईल. मला कबूल केलं होतं की जून एंडपर्यंत हे सगळं काम पूर्ण होईल. त्याच्यात अनेक अडचणी आल्यात, पण जवळपास आता सगळ्या पूर्ण झालेल्या आहे आणि 3-4 महिन्यात हा रस्ता पूर्णपणे मुंबई टू goa व्यवस्थितपणे चालू होईल आणि त्यामुळे साधारणतः मॅक्झिमम 5 ते 6 तासाच्या आत मुंबईवरून गोव्याला पोहोचता येईल असा माझा विश्वास आहे.
मंत्री गडकरी यांनी कोकणवासियांना आश्वस्त केलं असलं तरी मुंबई goa महामार्ग जनाक्रोश समितीच्या सदस्यांनी सोशल मीडियावरून कंत्राटदारांची धिंड काढण्यास सुरुवात केली आहे. सध्या सुरू असलेल्या महामार्गाच्या स्थितीचे व्हिडिओ काढून ते सोशल मीडियावर टाकत आहेत. पाहूया यातील काही निवडक व्हिडिओ.
नमस्कार, मी अमित पवार आणि मी आहे शास्त्री पूल संगमेश्वर जवळ आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय की ही हायवे लगतचीच दरड आहे. ही बघा, अशी दरड कोसळते आणि ही वृक्ष दिसतात, ही झाडं लावलेत ना अशी, ही झाडे पण दरडीलाच आहेत. त्याच्यामुळे तुम्ही विचार करा की खालून जाणाऱ्या जर गाड्या आहेत, या आता या सगळ्या गाड्या चालल्या आहेत, ह्याच्यावरती झाडं जर कोसळली तर ह्याचा सर्व परिणाम प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर होणार आहे आणि जीवितहानी सुद्धा होऊ शकते. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने मुंबई goa हायवेवर जे काम करतायत ठेकेदार, त्यांनी कृपया करून अशा दरडी असतील तर त्याला संरक्षण द्या रस्त्याला, अन्यथा ह्याचा परिणाम खूप भयंकर असा सर्वांना भोगावा लागणार आहे.
एवढं मोठं रस्त्यांचं काम होतं ना कोकणात, अविरत काम करूनही आता पावसाळ्यातही काम चालू आहे. पाऊस वरनं पडतोय, ही माती सगळी रस्त्यावरती जाते, तरी काम संपत नाही. आता इथून शाळा आहे, पैसा पण आता बंद आहे सोडा, सुट्टी आहे आता, पण 1 जूनपासून बहुतेक शाळा चालू होणार आहे. आणि त्याला येण्या जाण्यासाठी ॲक्सेस जे आहे ना, जो रस्ता आहे, चांगली गोष्ट आहे की काम चालू आहे पुलाचं, येतात ती ह्या चिखलातून जातात. मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार प्रशासनाला किंवा संबंधित ठेकेदाराला नसेल का, की समजा जर वळवाचा पाऊस आला तर ह्या रस्त्याची कंडिशन कशी होईल आणि मग ह्याच्यावरती लोकांना किती त्रास होईल.
आंबेड शास्त्रीपूरपर्यंत तुम्ही एवढे चांगले येता आणि इथून पुढं लांजापर्यंतची परिस्थिती फार बिकट आहे. हा बघा चिखल, मी फक्त कॅमेरा बाहेर घेऊ शकत नाही कारण पाऊस आहे, तरी पण दाखवण्याचा प्रयत्न करतो.
आता याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यासह तळकोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.